साहित्यकेसरी काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक सुपातलं दानं. आमचं कसलं योजीनं, भोग भोगाया या जगी येणं. आमचं कसलं जीणं, भोग भोगाया या जगी येणं. जीवनात तुमच्या कधीतरी वळण, आमचं मातूर रोजचंच दळण. अंधाराच्या भासानं बी भीत तुमचं मन, अहो अंधाराच्या भासानं बी भीत तुमचं मन, अंधाराला सरावलंय आमचं मेलं मन. तुमचं आसू तुम्हाला दावता तरी येतात, तुमचं आसू तुम्हाला दावता तरी येतात, आमचं आसू माशागत पाण्यातच विरतात. अहो भाकरीच्या चंद्रागत असतं आमचं बी मोठं मन, भाकरीच्या चंद्रागत असतं आमचं बी मोठं मन, पण स्वतःलाच खाया नसतो अन्नाचा कण. गळणाऱ्या झोपडीत जाग जाग जागायचं, अहो गळणाऱ्या झोपडीमध्ये जाग जाग जागायचं, जाग राहून सांगा सपन कसं हो बघायचं. कोणावर सांगावं आपलं दुःख, कोणा सांगावं आपलं दुःख, पण कोणाला काय म्हणून सांगावं. कोणाला सांगावं आपलं दुःख, पण कोणाला काय म्हणून सांगावं. आपलंच दात आणि आपलेच ओठ, रगत कोणाला हो दावायचं. जन्माला आलोय झालं जगायचं, अहो जन्माला आलोय झालं जगायचं, नशिबाचं भोग सारं भोगायचं. जन्माला आलोय सारं जगायचं, नशिबाचं भोग सारं भोगायचं. सुपात हाय तोवर आपलं हसायचं, सुपात हाय तोवर आपलं हसायचं. जात्यात गेलं की हायच की रडायचं, जात्यात गेलं की हायच की रडायचं, जात्यात गेलं की हायच की रडायचं. धन्यवाद.